कुर्डूवाडी पंचायत समितीमध्ये पहायला मिळाला अनोखा गोंधळ. गटविकास अधिकाऱ्यांसह 5 वसूलदारांचा जनशक्तीकडून उपरोधिक सत्कार. कुर्डूवाडी पंचायत समितीमध्ये या अगोदर 2 वेळा जनशक्ती संघटनेने पदाधिकाऱ्यांचे झाडाझडती घेत गैरहजर अधिकारी व कर्मचाऱ्यांवर बिनपगारी शेरा मारण्यासाठी आंदोलन केलं होतं. शिवाय सर्वसामान्य जनतेकडून होत असलेली लूट पाहता वेगवेगळी आंदोलनं देखील केली होती. यामुळे वैतागलेल्या जनशक्ती संघटनेचे अतुल खुपसे पाटील यांनी बेशरम अधिकाऱ्यांसाठी आज सत्कार आंदोलन करत काही विभाग प्रमुखांच्या खुर्चीला हार घालून पेढ्याचा नैवेद्य अर्पण केलाय. त्यामुळे भांबावलेल्या अधिकाऱ्यांकडे पाहून एकच गोंधळ उडाला होता. याचं झालं असं की तालुक्यातील मंजूर विहिरी संदर्भात शेतकऱ्यांकडून विविध कारणांसाठी पैसे घेतले जात होते. यासाठी जनशक्तीचे अतुल खुपसे पाटील यांनी अधिकाऱ्यांची कानउघडणी केल्यानंतर थेट पैसे घेणं बंद केलं होतं. मात्र आता गटविकास अधिकाऱ्यांमार्फतच ग्रामसेवकांवर वेगवेगळे दबाव आणून पुन्हा पैसे उकळण्याचा कारनामा सुरू असल्याचा आरोप अतुल खुपसे यांनी केलाय. त्यामुळे आज जनशक्तीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी गटविकास अधिकारी महेश सुळे यांच्यासह विवेकानंद फाळके, अक्षय क्षीरसागर, सुमित कांबळे, शिवाजी येळे या कर्मचाऱ्यांचा सत्कार करत पाठीवरती कौतुकाची आणि शाबासकीची थाप टाकत असेच काम करा असा उपरोधिक सत्कार केलाय. शिवाय अरुण जाधव, शेख पाणीपुरवठा उपअभियंता विकास यादव, गटशिक्षणाधिकारी PK हांडे, बांधकाम उपअभियंता डॉक्टर देवकते, तालुका आरोग्य अधिकारी हे आज गुरुवार बाजारचा दिवस असताना देखील गैरहजर असल्याने त्यांच्या खुर्चीला हार घालून पेढ्याचा नैवेद्य दाखवण्यात आला.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.